नमस्कार, Priya Creation मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये अस्तरच्या ब्लाऊजसाठी 8.5 इंचाची बाहीची कटिंग कशी करायची हे बघणार आहोत. त्यासाठी मी इथे 4 पदरी घडी घेतलेली आहे, 4 फोल्ड आहे आणि त्याची फोल्ड बाजू माझ्याकडे आहे, ओपन बाजू माझ्या अपोजिट साईडला आहे. बंद बाजूकडून इथं बाहीची उंची घ्यायची आहे. बाहीची उंची आहे 8.5 इंच, तर 1 इंच एक्स्ट्रा घेतला अस्तरची बाही आहे त्यासाठी 9.5 इंचाचं कटिंग करून घेतले. बाहीची घडी घेण्यासाठी हा 36 साईजचा ब्लाऊज आहे, तर त्याचा चौथा भाग होतो 9 इंच आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढवून घेतले, म्हणजे 9.5 इंचाचं असं मार्किंग केलेलं आहे. हे जे मार्किंग आहे तिथून खाली 3 इंचावर एक मार्किंग केलं आहे, 3 इंचाची कॅप हाईट दिलेली आहे आणि तिथून आतमध्ये 2 इंचावर एक मार्किंग केलं आहे. 2 इंच मी शिलाई मार्जिन घेतलं आहे त्यामुळे आता इथून बाहीचा आकार हलक्या हाताने देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने देऊन हा इथे जोडायचा आहे. खाली बॉटमला दंडघेर घ्यायचा आहे, तर दंडघेर आहे पूर्ण राऊंड 10 इंच, त्याचा निम्मा घेतला 5 इंच आणि त्याच्या पुढे 2 इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर हे 2 पॉईंट इथे जॉईन करून घेतले. केलेल्या मार्किंगप्रमाणे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि आता फ्रंटच्या मुंड्याचा आकार कसा द्यायचा आहे त्याची अगदी सोपी पद्धत आणि सोपी ट्रिक या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर इथे मी बाहीचा आकार असा कटिंग करून घेतला. बाही आता इथे ओपन करून घ्यायची आहे आणि इथे 1-1 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि इथे 1 इंचावर जे मार्किंग केलं आहे तिथपर्यंत ही जी दुसरी बाहीची साईड आहे तर ती फोल्ड करून घ्यायची आहे. आणि फोल्ड केल्यानंतर हा जो आकार आहे वरचा मुंड्याचा तो वरच्या भागाचा जसा आलेला आहे तसा ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता असा आकार आलेला आहे इथे वरच्या भागाचा, तर तिथे मी असा ड्रॉ करून घेतला. आणि आता हा जो भाग आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे, जो खालच्या भागावर ड्रॉ झालेला आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हा फ्रंटचा मुंड्याचा आकार अगदी सोप्या पद्धतीने कटिंग होतो, बघू शकता. आणि आता जिथलं भाग कटिंग केलेला आहे तिथं फ्रंटचं नाव द्यायचं आहे, म्हणजे तो भाग फ्रंटला जोडायचा आहे हे लक्षात राहील. तर अशा प्रकारे हा स्लीवचं कटिंग अगदी सोप्या पद्धतीने झालेला आहे. तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारचं बेल बटन देखील प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि व्हिडिओ पाहता येतील. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.